अहमदनगर महापालिकेने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार करणाऱ्या 130 कारखान्यांना नोटीस काढली आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपती मूर्ती तयार न करता पर्यावरणपूरक मूर्ती तयार कराव्यात. 3 दिवसांच्या आत गणेश मूर्ती बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पीओपी साहित्याची विल्हेवाट लावावी. तसा साठा आढळून आल्यास प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार फौजदारी कारवाई करण्यात येईल, असा इशारा मनपानं गणेश मूर्ती बनवणाऱ्या कारखानदारांना दिलाय. याबाबत अहमदनगर मनपात गणेश मूर्ती बनवणाऱ्या कारखानदारांची मनपा आयुक्त पंकज जावळे यांच्यासोबत बैठक झाली. गुजरात न्यायालयाचा निकाल, औरंगाबाद खंडपीठाचा निकाल आणि मंत्री दीपक केसरकर यांनी गेल्या वर्षी विधानसभेत पीओपी गणेश मूर्तीला कोणतीही बंदी नाही या केलेल्या निवेदनाचा संदर्भ देत गणेश मूर्तिकारांनी आपलं म्हणणं मांडलं. मात्र या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नाही. केंद्रीय प्रदूषण मंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाच्या सूचनेनुसार आम्ही संबंधितांना नोटीस बजावल्या आहेत. प्रदूषण मंडळाकडून या सूचना देण्यात आल्यात, त्याचे सर्व कारखानदारांनी पालन करावे, असं आयुक्त पंकज जावळे यांनी म्हटलंय. तर मनपाच्या या निर्णयाविरोधात लवकरच जनआंदोलन उभं केलं जाईल, अशी भूमिका गणेश मूर्तिकारांनी घेतली आहे.
माननीय राज्य शासनाच्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे मेंबर सेक्रेटरी यांच्याकडून जे काही आयडॉल्स आपण तयार करतो, मूर्त्या तयार करतो, ह्या पर्यावरणपूरक असल्या पाहिजेत, ज्याच्यामुळे पर्यावरणाची कराव्या अशा सूचना दिल्या आहेत. ह्या ज्या आलेल्या सूचना आहेत त्या सर्व सूचना आपण सर्व व्यापारी, कारखानदार, व्यापारी जे कोणी ह्या व्यवसायामध्ये आहेत त्यांना सूचित केलेल्या आहेत व त्यानुसार कारवाई करण्याबाबत आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून शासनाचे आलेले जे निर्देश आहेत, केंद्रीय प्रदूषण मंडळाचे असतील, महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे असतील, हे निर्णय त्यांना अवगत करून देण्यासाठी आजचा हा सभा किंवा ही बैठक आयोजित करण्यात आली होती. तरी माझी सर्वांना आवाहन असेल की आपण या सर्व सूचनांचे पालन करा.
राज्य शासनाचं प्रदूषण महामंडळाचं जे पत्र अहमदनगर महानगरपालिकेला पोचलं आणि त्यांनी तातडीने कारवाई करत गेल्या 4 महिन्याचा अवधी घेऊन तातडीने कारवाई महानगरपालिका प्रशासनाने यावर केली. वस्तुतः गणपतीचे कारखाने हे वर्षभर चालणारा उद्योग आहे आणि या उद्योगाच्या माध्यमातून सर्व कारखानदारांची मोठी गुंतवणूक आत्तापर्यंत या सगळ्या मूर्त्यांमध्ये झालेली आहे. अहमदनगरचा माल अहमदनगर शहरासह संपूर्ण महाराष्ट्र आणि गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेशापर्यंत अहमदनगरचा माल जात असतो आणि तो माल आमच्याकडे आता तयार होऊन झालेला आहे. आमची संपूर्ण गुंतवणूक झाली आहे. कारागिरांची शारीरिक, मानसिक आणि आर्थिक गुंतवणूक आमच्या सर्वांची झालेली असताना या महानगरपालिकेने जो आजचा निर्णय घेतला आहे तो महामंडळाच्या अनुषंगाने घेतला जरी असला तरी तो अतिशय चुकीचा आहे. प्रदूषण महामंडळाने जर आमची मागणी मान्य केली नाही तर आम्ही सर्व भावी भक्तांना आणि सर्व हिंदू समाजातल्या सर्व समावेशक लोकांना एकत्र घेऊन या राज्य शासनाच्या विरुद्ध मोठं आंदोलन छेडू आणि त्या माध्यमातून जी स्वातंत्र्य चळवळीचा जे गणपती उत्सव आहे तो गणपती उत्सव मोडून काढण्याचा जो प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून केला जातोय तो प्रयत्न आम्ही त्यांचा हाणून पाडणार आहोत.
अवस्था बघता किमान 7,000-7,500 कारखानदार कारागीर 12 महिने त्याच्यावर उदरनिर्वाह करतात. जर हा व्यवसाय बंद करण्यात आला तर शेतकऱ्यांसारखं गणेश मूर्तिकारांना सुद्धा आत्महत्या कराव्या लागतील किंवा कालांतराने आपल्यालाच बातम्या द्याव्या लागतील किंवा अमुक एका ठिकाणच्या मूर्तिकारांनी कर्जबाजारी होऊन आत्महत्या केली. आमच्या कारखानदारांनी आज आपला गणपतीचा व्यवसाय झाल्यानंतर पैसे येतील म्हणून खाजगी सावकारांकडून व्याजाने व मोठमोठाले शेड भाड्याने घेऊन तिथं आपलं गुंतवणूक केलेली आहे. त्याचाही योग्य प्रकारे विचार केला जावा.
दरम्यान महापालिकेच्या या आदेशामुळे गणपती मूर्ती बनवणारे कारखानदार अडचणीत आले असून शासनाच्या या आदेशामुळे हजारो कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.